सांगली महापालिका आयुक्त साहेब, आमचा प्रश्न कायमचा सोडवा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात सातत्याने पाऊस पडत आहे. त्यामुळे प्रशासनाचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे आणि बेजबाबदारपणाने केलेल्या कामाची पोहोचपावती म्हणून सामान्य नागरिकाला हाल सोसावे लागत आहेत. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाठीमागे हसनी आश्रम गव्हर्नमेंट कॉलनी येथे नागरिकांच्या घरात ड्रेनेज पाणी शिरल्याने नागरिकांना दूषित पाण्याचा सामना करावा लागला. गेले 2 दिवस सातत्याने पाऊस महापालिका क्षेत्रात सुरू आहे. त्यामुळे ड्रेनेज व्यवस्था नियोजनबद्ध न केल्यामुळे सांडपाणीचा निचरा पूर्णपणे झाला नाही आणि ते सांडपाणी नागरिकांच्या घरात शिरल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. डिजिटल 9 न्यूजची टीम घटनास्थळी पोहोचली असता नागरिकांचा प्रचंड रोष दिसून आला. पीडित नागरिक यांच्याशी घटनेचं गांभीर्य ओळखून संवाद साधला असता आजपर्यंत महापालिका प्रशासनाने आमच्याकडून घरपट्टी, पाणीपट्टी, महापालिका प्रशासनाचे वेगवेगळे कर वेळोवेळी भरून घेतले, तरीसुद्धा आम्हाला कोणतीही सुविधा दिली गेली नाही. त्यामुळे इथून पुढे जर आम्हाला व्यवस्थित सोयीसुविधा मिळाल्या नाहीत तर आम्ही इथून पुढे महापालिका प्रशासनाचे कोणतेही कर भरणार नाही. अजून एक विशेष करून नागरिकांनी एक सांगितलं की महापालिकामध्ये आमचा आवाज म्हणून आम्ही वेळोवेळी नगरसेवक, नगरसेविका इथले निवडून देतो, येतात, मोठे मोठे बोलतात, खोटी खोटी आश्वासनं देतात, निवडणूक झाल्या की परत फिरकत नाहीत आणि कोणतंही काम आम्ही सांगितलं तर आज करतो उद्या करतो असं म्हणून 5 वर्ष फक्त टाइमपास करतात. मतदान मागायला मात्र दारात येऊन पाया पडतात. पण यापुढे आम्ही सर्व नागरिक सुज्ञ झाल्यावर तुमचा खोटारडेपणा इथून पुढे आम्ही खपवून घेणार नाही, अशी उलटसुलट चर्चा नागरिकांमधून दिसून आली. यावेळी नागरिकांनी आजपर्यंत त्यांच्या बाबतीत घडत असलेल्या गैरसोयीचा पाढाच आमच्यासमोर सांगितला. याचबरोबर पीडित नागरिक म्हणाले, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात दवाखान्यांना कुलूप लावा कायमचं. जर आमच्यासारख्या पीडित नागरिकांच्या सोयीसुविधा जर तुम्ही व्यवस्थित देत नसाल आणि तुमच्या गैरसोय प्रकारामुळे आमचं जर आरोग्य धोक्यात येत असेल तर ते दवाखाने पण काय कामाचे. त्यामुळे इथून पुढे आमच्या दारात माजी नगरसेवक, नगरसेविका आणि प्रशासनाला आमच्याकडून एकच सांगणं आहे, जर तुमच्याकडे प्रामाणिकपणा असेल तरच आमच्या दारात या, नाहीतर आम्ही सक्षम आहोत आमची सोय करण्यासाठी.
सध्या आपण आहोत सांगलीचं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारी जो एरिया आहे हसने आश्रम, तुम्ही बघू शकता इथं अशी अवस्था आहे. 2 दिवस झालं पावसामुळं ड्रेनेजचं पाणी पूर्णपणे आतमध्ये गेलेलं आहे. मावशी, मला सांगा काय परिस्थिती आहे तुमची इथली?
पाणी सगळं आत शिरलंय.
तुमच्या तुमच्या घरात किती किती पाणी गेलंय घरात?
6 इंच पाणी आहे आता.
पाणी आणि किती खोल्या भिजल्यात तुमच्या तिथं आतमध्ये घरात?
चारही खोल्या पाणी आहे आता, 6 इंच पाणी.
मग तुम्ही महापालिकेला कळवलं होतं का?
नाही, कोणच आलीच नाही तिथं.
इथं कोणच आलं नाही?
नाही.
का इथं कोण येत नाही तुमच्या इथं?
कोण बघायला आले नाही, कोण लक्ष दिलं नाही तिथं.
मग इथले माजी नगरसेवक वगैरे त्यांना कोणाला कळवलं होतं का?
नाही, आम्ही कुणाला कळवलं नाही. ते कळवलं नसतं तर बघायचं तरी यायला पाहिजे, काय कुठं आहे परिस्थिती, काय झाल्या लोकांची परिस्थिती. इलेक्शन टायमाला फक्त येतात बघायला.
इलेक्शन टायमाला काय करतात?
हा, येतात नुसतं वोट द्या म्हणतात, नंतर कोण काही चौकशी करत नाही, काय नाही. कसं आहे झालं, इलेक्शन संपलं की तुम्ही कोण आणि आम्ही कोण.
मग आता 2-3 महिन्यात इलेक्शन आहे की मग?
आता येतील की, आता बघूया की काय करायचं.
मग आता मतं मागायला आल्यावर काय सांगणार आहे तुम्ही?
म्हणजे सगळं करून द्या, व्यवस्था करून द्या मग आम्ही.
व्यवस्था करून द्या, बघू म्हणणार पुढे आम्ही.
होय, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.